Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. काल काय झालं माहिती का? माझी एक मैत्रीण मला सांगत होती, तिला 3 मुली आहेत. ते पहिल्या 2 मुली आईशी बिलकुल बोलत नाही किंवा काही संबंध ठेवलेला नाही आहे. तिघींची लग्न झालेली आहेत. धाकटी मात्र आईशी बोलतीये, आईच्या घरी येतीये किंवा आईला आपल्याकडे बोलवतीये. त्यामुळे ती मैत्रीण म्हणत होती, अहो माझं काहीतरी चुकलं का? त्यांना मोठं करताना माझंच काहीतरी चुकलं, असं स्वतःला खूप दोष देत होती. इथे मी त्या मुली का करतात ह्याच्याबद्दल बोलणार नाहीये, पण आपण स्वतःला दोषी मानू नये ह्याच्याबद्दल बोलणार आहे. हे बघा, तुम्ही स्वतःला दोषी मानला तर काय होता, तुम्ही तुमचे शत्रू बनता. आता आपण कशाला दोष मानायचा? त्या बाई कष्ट करून, काम करून मुलींना मोठं केले, शिकवले, सगळं केलेलं आहे, व्यवस्थितपणे लग्न करून दिले, सगळ्या रीतीभाती पाळल्यात. आता मुलींच्या मनात काहीतरी असेल कोणाठाऊक, पण त्या बिलकुल आईला बोलून दाखवत नाहीत. आई त्यांना सांगतेय, तुम्ही बोलून तर दाखवा, सांगा काय माझं चुकले तर, पण बिलकुल नाहीये. नुसतं आईशी बोलायचं नाही, आईकडे जायचं नाही. त्यामुळे आईला वाटते माझं काय तर चुकले, मी मोठं करताना त्यांना काहीतरी माझ्यातनं चुका झालेल्या आहेत. तसं बघायला गेलं की त्या बाई काही असं चुकीचं काही केलेलं नाहीये. ते त्यांना शक्य होतं तेवढं ते मुलींना शिक्षण दिलेलं आहे, मोठं केलेलं आहे आणि सर्व काही लग्न केलं, सगळ्या रीतीभाती पाळल्या, बाळंतपणं केली, सगळं सगळं केलेलं आहे. आता अशा वेळी हे आता एक एक्झाम्पल झालं. असंच कित्येक वेळेला आपण स्वतःला दोषी ठरवतो. आपण असं स्वतःला दोषी ठरवलं की काय होते म्हटलं, आपणच आपले शत्रू बनतो.
आणि एक म्हणजे आपण आपलं कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काही स्वतःला दोष द्यायचं कारण नाही. आणि मी पूर्वी पण तुम्हाला सांगितलेलं आहे, स्वतःचा रिमोट स्वतःच्या हातातच ठेवायचं. दुसरं काही म्हणतो म्हणून त्याचे म्हणा, अहो you can't please each and every person on this earth. शक्य आहे का आपण प्रत्येकाला प्लीज करणं? नाही. आपण आपल्याला जे योग्य आहे त्याचे प्रमाणे वागायचं. आणि गिल्ट तुम्ही ठेवून घेतलात की काय होते माहिती का? गिल्ट म्हणजे एक तुमच्या अंगाला झालेले जखमेसारखं आहे. तुम्ही तर गिल्ट घेऊन फिरलात की आजूबाजूचे लोक जे तुमच्यावर जळतात ते त्याच्यावर आणि मीठ टाकणार, त्यामुळे तर काय होणार आणि तुम्हाला वेदना देणार. त्यामुळे स्वतःला गिल्ट देणं हे बंद करा. आणि असं म्हणू नका ना, मी हे केलं नाही तर केलं नाही. काही तुम्हाला ते वेळेला तुम्हाला योग्य वाटलं, तुम्हाला शक्य होतं तर सगळं तुम्ही केलात. आणि काय होते, आपण आपल्याला दोषी मानलं तर बाकीचे लोकसुद्धा आपल्याला दोषी मानतात. त्यामुळे बाकी लोकांना तुम्हाला दोषी ठरवायला बिलकुल तुम्ही संधी देऊ नका. आणि हे गिल्ट हे कुठे चालू होते ह्याचे मुळाशी जाऊया आपण. कुठली गोष्ट आपल्याला संपवायची ते कुठे चालू होते हे आपल्याला बघायला पाहिजे. Guilt starts with your own insecurity. तुम्हाला काहीतरी इनसेक्युअर वाटते, तुम्हाला काहीतरी कमी वाटते, म्हणून हे गिल्ट तिथे चालू होते. त्यामुळे स्वतःला सेक्युअर तुम्ही समजा, समजायचं नव्हे, सेक्युअर राहात तुम्ही. हां, आपल्याला हवं तर करा, आपल्याला हवं तर बोला. योग्यता म्हणजे हवं तर म्हणजे योग्यता. त्यामुळे स्वतःला कुठे असुरक्षित असं मानू नका. बरेच लोक, एस्पेशली लेडीज, स्वतःला इनसेक्युअर मानतात.
स्वतःला इनसेक्युअर मानल्यामुळे काय होते? त्यांना गिल्ट निर्माण होते आणि ह्या गिल्टमुळे त्या कायम स्वतःला दोष देतात. अहो, मी असं केलं, मी असं करायला पाहिजे होतं, मी अहो, घडून गेलेला पास्ट आहे, विसरा ना. असू दे, तुमच्या हात नाही काही चुका झाल्या असतील, नाही म्हणत नाही मी. चुका झाल्या असतील, त्या चुकांसाठी हवं ते सॉरी म्हणा, संपलं. The things ends there, full stop. त्याचे पुढे जायचं नाही. आणि हे गिल्टमुळे काय होते? तुम्ही स्वतःला दोषी मानता, तुम्ही स्वतःबद्दलच स्वतःला नको तर म्हणून घेता. इथून तुमचा ॲटिट्यूड कसं राहतो? कायम कायम निगेटिव्ह ॲटिट्यूड तुमचा डेव्हलप होतो. आणि फक्त तुमचं स्वतःचंच ॲटिट्यूड निगेटिव्ह होत नाही आहे, तुम्ही तो निगेटिव्ह ॲटिट्यूड तुमचे कुटुंबाला, तुमचे आसपास असणारे लोकांना, सगळ्यांना देत जाता. म्हणजे ह्या निगेटिव्हिटीमुळे मग लोकांना तुम्ही आवडत नाही, नकोसं वाटतात, तुमच्याकडनं लोक लांब पळतात किंवा तुम्ही त्यांच्याकडनं लांब जायला प्रयत्न करता. What about your confidence? तुमचं हे गिल्टमुळे तुमचं कॉन्फिडन्स वाढते का? नाही, बिलकुल वाढत नाही, उलट तर कमी होत जाते. त्यामुळे तुमचं कॉन्फिडन्स तुम्हाला कमी करायचं नसलं तर स्वतःला दोषी मानू नका. आणि कित्येक वेळा स्वतःचा काही दोष नसताना बाकीची लोक दोष देतात. देव देत ना, त्यांना वाटते त्यांचं, आपण कशाला काळजी करायची? त्यामुळे बिलकुल लक्ष देऊ नका अशाकडे. हां, मला असले लोकांकडे बघायला सुद्धा वेळ नाही म्हणा. आणि तुमचा वेळ तुम्ही चांगले प्रोडक्टिव्ह गोष्टींसाठी घालवा. आता हे गिल्टमधनं आपण कसं बाहेर यायचं? स्वतःला दोषी मानायचं, स्वतःला दोष द्यायचं, हे करायचं. तुम्ही पॉझिटिव्हली गोष्टींकडे बघायला लागा आणि मेन थिंग is busy राहावा. स्वतःला कशात तरी गुंतवा. आणि हे बघा, एकदम कुठलंही काम तुम्ही चालू केलात की एकदम तर काही टॉपला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. करत करत गेल्यावर बाय रिपिटेटिव्ह ॲक्शन It will reach the top. आणि तुम्ही बिझी असलात की तुम्हाला कोणाबद्दलही विचार करायला वेळच नसतो. त्यामुळे दुसरेबद्दलही विचार करू नका, तुमचे स्वतःबद्दलही विचार करू नका. स्वतःला बिझीली कुठले तरी कामात गुंतवून ठेवा. ओके, तुम्ही थकलाय, तुम्हाला जास्त काम होत नाही, ते भजन तुम्हाला आवडत असलं की भजनाला जावा, मेडिटेशन करा, काही करा, पण स्वतःला बिझी ठेवा. तुम्हाला करता येत असण्यासारखं असलं ते कुठल्याही प्रोडक्टिव्ह ॲक्टिव्हिटीज चालू करा. तुम्ही जास्त शिकलेला नसला हरकत नाही आहे, शिवणकाम येते त्याचे काहीतरी करा. चांगला स्वयंपाक येतो, उत्तम प्रकारे पापड लोणची करा. आणि आज सगळे लोकांना पाहिजे असते घरगुती केलेलं, तयार केलेलं. का म्हणजे हल्लीच्या मुली नोकऱ्या बिकऱ्या करतात, त्यांना वेळ नसतो आणि बाहेर न घ्यायला त्यांना वाटते हे कसं आहे. पण तुम्ही घरात व्यवस्थितपणे करता म्हटल्यावर त्या आनंदानं तुमच्याकडनं घेतील. त्यामुळे रिकाम टेकडं बसू नका. हे गिल्ट पण, गिल्ट म्हणजे दुसरं कोणी करत नाही, तुम्ही तुम्हाला दोषी ठरवता. हे कशामुळे होते? तुम्हाला रिकामा वेळ मिळतो, काही काम नाही, त्याच्यामुळे चालू होते. त्यामुळे स्वतःला बिझी ठेवा. त्यातनं तुम्हाला पैसे मिळायला पाहिजेत असं नाही आहे. स्वतःला बिझी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते ठरलं ना, आजपासून प्रत्येक जण, स्त्री असो, पुरुष असो, मुलं असो, वयस्क असो, कोणी, आपण स्वतःला बिझी ठेवायचं. अच्छा, have a good day.